The great Rangana group Kadgaon यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज जयंती विविध उपक्रमांसह उत्साहात साजरी. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती संपूर्ण देशभर अगदी उत्साहात आणि जल्लोषात साजरी केली जाते. त्याच पद्धतीने कडगाव, तालुका भुदरगड येथील the great Rangana group Kadgaon यांच्या वतीने शिवजयंती उत्साहात साजरी करण्यात आली. गेली 25 वर्ष हे मंडळ ही जयंती साजरी करतात. त्याच पद्धतीने याही वर्षी अगदी नाविन्यपूर्ण उपक्रमांसह जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. पहाटे मौनी महाराज मठ पाडगाव येथून शिवज्योत आणण्यात आली. या ज्योतीचे ठिकठिकाणी महिलांनी अगदी उत्साहात पूजन करून स्वागत केले. ज्योत कडगाव येथील चावडी चौकामध्ये आल्यानंतर जल्लोषात स्वागत करण्यात आले. यावेळी गावातील लोकांनी ज्योतीचे पूजन करून मिरवणूक काढली. त्यानंतर ही मिरवणूक बस स्टँड येथे आली व त्यानंतर त्या ठिकाणी ध्वजारोहण करण्यात आले. या जयंतीचे खास वैशिष्ट्य म्हणजे दरवर्षी विविध उपक्रम आयोजित केले जात असतात. त्याच पद्धतीने याही वर्षी एक वेगळे उपक्रम राबवण्यात आले होते. छत्रपती शिवाजी चौकात शिवमूर्तीची प्रतिष्ठापना करून पूजन करण्यात आले. यावेळी लहान मुलांचे भाषण व पोवाडे सादरीकरण झाले. या कार्यक्रमासाठी के. जी. नांदेकर, धनाजीराव देसाई, पांडुरंग डेळेकर, दिगंबर पोद्दार, गणेश देसाई, रामराव देसाई, आदित्य देसाई, प्रथमेश देसाई, अजित देसाई, के. पी. जाधव, ए. बी. देसाई, काशीनाथ देसाई, शेखर पोद्दार, दिगंबर गुरव आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यानंतर आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. अथायू मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल कोल्हापूर टीम मार्फत मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. या शिबिरास लोकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवला. त्यानंतर संध्याकाळी विविध स्पर्धा परीक्षांमध्ये घवघवीत यश संपादन केलेल्या ग्रामीण भागातील युवतींचा विशेष सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे औचित्य साधून खास महिलांसाठी होम मिनिस्टर या मनोरंजनात्मक स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला व कार्यक्रमाचा आनंद घेतला. या खास महिलांच्या कार्यक्रमासाठी अध्यक्षा म्हणून विजयालक्ष्मी प्रकाशराव आबिटकर ह्या होत्या, तर प्रमुख उपस्थिती कीर्तिताई देसाई, सारिका यशवंत नांदेकर, विजयाराणी किशोर पाटील, उर्मिला देसाई, ऐश्वर्या देसाई, धनश्री देसाई ही प्रमुख मान्यवर उपस्थित होत्या. यावेळी खेळामध्ये विजय प्राप्त झालेल्या महिलांना पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आले. होम मिनिस्टर या खेळासाठी खास पैठणी व सहभागी महिलांना पारितोषिके व प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. या संपूर्ण कार्यक्रमाचे निवेदन निवेदक संतोष सुतार यांनी केले. Live Maharashtra 9, Bhudargad.